आई बसली अशी म्हणणारी बाई ती माझ्या जिल्ह्यात येते, माझ्या स्मिता आष्टेकरच्या जिल्ह्यात येते ना, तर आज माझ्या घरात देवार आहे, मला ते सहन झालं नाही आणि मग मी तिला नगर कोर्टामध्ये ठोकली, चप्पल फेकून हाणली. म्हणजे तुम्हाला फक्त बोलता येतं म्हणून तुम्ही प्रवक्ता, म्हणून तुम्ही उपनेते, मग आम्हाला ठोकता येतं, मग आम्ही काय पाहिजे? आई बसली आणि हनुमान उडत गेला, असे घाण लोक नाही नाही नाही, ते माझ्या तत्वात नाही. त्याच्यापेक्षा मी घरात बसून चुलीपुढे भाकऱ्या भाजीन आणि पोरग मोठं करीन. माझ्या पक्षाच्या विरोधात पत्रक काढले त्या बाईला भर पंचायत समितीमध्ये मी ठोकलं होतं. कशामुळं म्हणजे बाळासाहेब जे होते ना निडर निडर, त्यांना कोणाचंच काही घेणं नव्हतं, कोण बी समोर कोणता बाप असून द्या, काय घेणं नाही.
ते मग आठवण सांगा आणि ते का काढलं?
नाही नाही नाही, बाळासाहेब परत होणे नाही.
बाळासाहेबांनी महाराष्ट्रभर शिवसेना स्थापन केल्यानंतर अनेक कार्यकर्ते घडवले, ज्यामध्ये ज्यांच्या बॅकग्राऊंडमध्ये फॅमिलीमध्ये कधीही कोणताही राजकीय वारस नसताना त्या कार्यकर्त्यांना शिवसेने पक्ष देऊन त्यांच्याकडनं समाजसेवा करून घेतलं. बाळासाहेबांनी 20% समाजसेवा आणि 20% राजकारण आणि 80% समाजकारण असा जो ब्रीदवाक्य होतं त्यानुसार अनेक महाराष्ट्रभर अनेक कार्यकर्ते घडवले. या कार्यकर्त्यांनी अनेक त्यांचं जीवाचं रान करून शिवसेना ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवली होती. आज हे पक्ष फुटीनंतर देखील हे जे शिवसैनिक आहेत, हे शिवसैनिक आजही बाळासाहेब ठाकरेंचं जे काही विचार आहेत, देव देश आणि धर्म या विचारांवर आजही ठाम आहेत. अहिल्यानगर शहरामध्ये एक अशीच रणरागिणी आहे, महिला आहे, जिला पूर्ण जिल्हा नव्हे महाराष्ट्र शिवसेनेचा वाघीण म्हणून ओळखलं जातं, संबोधलं जातं. जिला आजही शिवसेना भवनमध्ये किंवा मातोश्रीवर गेल्यानंतर शिवसेनेची वाघीण, बाळासाहेबांची वाघीण आली असं संबोधलं जातं. त्या स्मिता अष्टेकर आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं कार्यकर्ता ते महिला जिल्हा प्रमुख, महिला जिल्हा प्रमुख ते छावणी परिषदेच्या नगरसेविका असा त्यांचा जो 20 वर्षाचा राजकारणाचा समाजकारणाचा जो काही प्रवास होता तो आपण जाणून घेऊया. आज आपल्यासोबत स्मिता अष्टेकर मॅडम आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया.
जय महाराष्ट्र. मी स्मिता अष्टेकर, शिवसेनेची माजी जिल्हा प्रमुख आणि कॅन्टोन्मेंट बोर्ड भिंगार इथली माजी नगरसेविका. राजकारणात यायचं कारण असं की आमच्या भिंगार शहराला पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन MES आर्मीची आहे. भिंगार शहराला सेपरेट मुळा डॅमपासनं किंवा विळ्यातपासनं पाईपलाईन नाही, पाण्याच्या टाक्या नाही, सगळं आर्मीचं. म्हणजे आर्मीला जे पाणी येईल ते ते आर्मीने वापरून जे शिल्लक वाटीभर पाणी राहील ते डबल रेटने आम्हाला द्यायचं. आणि ते पण 20-22 वर्षापूर्वी म्हणजे 2000 2001 साली काहीतरी असंच आर्मी MES Bhingar शहराचं पाणी बंद करायला लागली होती. तर त्या माध्यमातून मी बायकांच्या मिटिंगा लावल्या होत्या. त्यावेळेस मी काहीच नाही, एक साधी गृहिणी होते, घरात स्वयंपाक करणं, नवरा बघणं, मुलगा बघणं हेच माझं काम होतं. आणि मग बायकांची मिटिंग झाल्यानंतर मग आम्ही सीओकडे गेलो, आम्हाला पाणी पाहिजे, आमच्या कानावर असं पेपरला आलंय किंवा असं कळतंय, ह्या याच्यातनं आम्ही मोर्चे काढायला सुरुवात केली. मी निघले त्यावेळेस 4 बायका घेऊन निघले, पुढच्या गल्लीत गेले, त्या 4च्या 40 कधी झाल्या कळलं नाही. त्या कॅन्टोन्मेंट ऑफिस पर्यंत पोहोचले तर 400 बायका होत्या. मग तिथे निवेदन दिल्यानंतर आम्ही रस्ता रोको करायचा ठरवला 8-15 दिवसानंतर. तर रस्ता रोको जो झाला तो प्रचंड, अख्खं भिंगार शहर हांडे ते सगळं घेऊन पोस्ट ऑफिस GPO चौकामध्ये माझा भयंकर मोठा रस्ता रोको झाला होता. तर त्या रस्ता रोकोला अनिल भैया राठोड, अंबादास पंदाडे, किशोर डागवाले हे सगळे जुने शिवसैनिक रास्ता रोकोमध्ये होते. तर तो माझा रास्ता रोको भैयांनी बघितला, भैया स्वतः होते. मग त्यावेळेस भैया म्हणे, ताई आपण सोबत काम करू, आम्ही चला बोले असं तसं बऱ्याचशा गोष्टी. आणि मला भैयांचं जे अनिल भैया राठोडांचं जे अट्रॅक्शन होतं ना पहिल्यापासून त्यांच्या कामाचं, ते मला आवडत होतं. म्हणजे भैया म्हणजे भैया, म्हणजे मला त्यावेळेस काय पक्ष बिक्ष कुठलाच प्रकार काही कळत नव्हता, राजकारण कळत नव्हतं, काय नाही. फक्त भैया म्हणलं की माझ्या अंगात संचारायचं. आणि मग तेव्हापासून मी भैयांच्या सोबत जी काम करत गेले गेले गेले, ती जिल्हा प्रमुख मी काही वर्ष राहिले. त्याच्यानंतर मी नगरसेविका झाले शिवसेनेची कॅन्टोन्मेंट बोर्डावर. असे भैयांच्या बरोबर खूप सारे आंदोलन केले, बऱ्याचशा गोष्टी, म्हणजे माझ्याकडे खूप आठवणी आहेत त्या. कशामुळं म्हणजे बाळासाहेब जे होते ना, निडर निडर, त्यांना कोणाचंच काही घेणं नव्हतं, कोण बी समोर कोणता बाप असून द्या, काय घेणं नाही. आणि हिंदुत्व, बाळासाहेबांचं हिंदुत्व, माझा देव देश आणि धर्म, हे जे बाळासाहेब म्हणायचे ना, ते आमच्या जुन्या शिवसैनिकांच्या एकदम काळजाला भेदून जाणारं त्यांचं ते वाक्य होतं. त्याच्यामुळे आम्ही बाळासाहेबाची येडे होतो. हो ना, नक्कीच नक्कीच. भगवान फुलसुंदर प्रथम महापौर, महापालिकेवर शिवसेनेची सत्ता आली आणि महापौर निवडीला आम्ही सगळे नगरसेवक पदाधिकारी मातोश्रीवर गेलो होतो. त्यावेळेस बाळासाहेबांची माझी तिथं गाठभेट झाली होती. तर त्या प्रसंगी बाळासाहेबांशी माझे बोलणंही झालेलं आहे. त्यांच्यासोबतचे माझे एकदम जुने फोटो आहेत. भगवान फुलसुंदर प्रथम महापौर झाले, तिथनं त्यांची निवड झाली होती ना, त्या प्रसंगी साहेबांची माझी भेट झालेली होती.
नाही नाही नाही, बाळासाहेब परत होणे नाही. आणि साहेबांचा टॅटू काढणं याच्यासाठी की हे जे बाळासाहेब आहेत ना, हे माझ्या देव, देश आणि धर्मावर जर कधी गदा आली तर हा एकच माणूस पूर्ण महाराष्ट्रात असा होता की जो एखाद्याची फाडून ठेवत होता. त्या बाळासाहेबांची मी आशिक होते, म्हणून मी ते टॅटू काढलाय. माझा मुलगा तर खूप लहान होता, म्हणजे 2-3 वर्षाचा असेल. माझा मुलगा लहानच होता. माझे मिस्टर पण, सासू सासरे वयस्कर, पण त्यांनी पण मला खूप सहकार्य केलं. घरामध्ये लोक येणं, महिला येणं प्रॉब्लेम घेऊन, मी बाहेर जाणं, सारखं लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं. शेवटी कसं असतं, घरातनं साथ असल्याशिवाय आपण या गोष्टी करूच शकत नाही. माझ्या फॅमिलीनी, माझ्या सासूबाईंनी म्हणा किंवा माझ्या नवऱ्यानी मला खूप सपोर्ट केला. त्यांच्याच आशीर्वादाने आज मी इथपर्यंत एक स्मिता अष्टेकर म्हणून एक सगळ्यांना ओळख आहे. सगळ्यात एक कधी न विसरणारी आठवण आहे, पंचायत समितीवर शिवसेनेचा भगवा पहिल्यांदा फडकला. नगर जिल्ह्यामध्ये पंचायत समितीवर शिवसेनेचा भगवा पहिल्यांदा फडकला. त्याच्यामध्ये भैयांच्या गाडीवरती ड्रायव्हर होता दत्ता हजारे, त्याची बायको एक निवडून आली होती आणि एक नंदा शेंडी म्हणून निवडून आली होती. तर त्या 5 वर्ष सभापती दोघींना अडीच अडीच वर्ष करायचं होतं. त्या वेळेस मी जिल्हा प्रमुख होते. सगळ्या लिखापडी झाल्या होत्या, सगळ्या भानगडी झाल्या होत्या. 2.5 वर्ष पहिले जी शेंडगेबाई केली तिने तिचे 2.5 वर्ष भोगले. त्याच्यानंतर तिने पुढचे 2.5 वर्षही तिला भेटावे म्हणून राष्ट्रवादीच्या मांडीवर जाऊन बसली आणि शिवसेनेशी गद्दारी केली. आमदार राठोड भैयांच्या विरोधात पत्रक काढले, पक्षाच्या माझ्या विरोधात, माझ्या पक्षाच्या विरोधात पत्रक काढले. त्या बाईला भर पंचायत समितीमध्ये मी ठोकलं होतं. माझ्या पक्षाशी गद्दारी केली, माझ्या बाळासाहेबाशी गद्दारी केली, माझ्या भैयाशी गद्दारी केली म्हणून. मग ते मी कधीच, जेव्हा स्मिता अष्टेकर मरण तेव्हाच ते विसरण. असं म्हटलं ना तर सगळेच आंदोलन माझे चांगल्यासाठीच झालेले. जसं कोतवाली पोलीस स्टेशनला लॉक लावलं, तो एटी पवार म्हणून एक API का PSI काहीतरी होता, त्यांनी एका गरोदर बाईला मारलं होतं. साध्या NC मधून गरोदर बाईला बुटाडा खाली मारलं तर ती क्लिप व्हायरल झाली होती. तर मी प्रचंड मोठा मोर्चा त्या कोतवालीवर नेलता. त्यावेळेस त्याच्या अंगावर शेण टाकलं, त्याला चपला फेकून मारल्या, साड्या फेकल्या, असे बरेच प्रकार केले. म्हणजे त्या बाईला जो मी न्याय मिळवून दिला ते माझ्या डोक्यात आहे. परत कोपर्डीमध्ये जे लहान पोरीवर बलात्कार झाला, त्या पोरीला मारून टाकलं, ते आरोपी कोर्टात आणतायत, त्या कोर्टात त्यांना इतकं प्रोटेक्शन मध्ये, ते मला बघवलं गेलं नाही, मी कोर्टात त्यांना आणलं. परत आमच्या धर्माविषयी, आमच्या देवांविषयी आई बसली अशी म्हणणारी बाई ती माझ्या जिल्ह्यात येते, माझ्या स्मिता आष्टेकरच्या जिल्ह्यात येते ना, तर आज माझ्या घरात देवार आहे, मला ते सहन झालं नाही आणि मग मी तिला नगर कोर्टामध्ये ठोकली, चप्पल फेकून आणली. अशा बऱ्याचशा गोष्टी माझ्या लक्षात आहे आणि पब्लिक सुद्धा कोणी बोलत नसेल पण हे विसरणार नाही.
काहीच नाही, काहीच नाही. कोणीही मला कुठलाही समज दिला नाही ना माझ्या विरोधात. मी वाट बघत होती कोणी पत्रक काढतं का नाही, कारण मी प्रचंड संघर्ष या पक्षात केलेला आहे. ही शिवसेना महिला आघाडी वाढवण्यासाठी केलेला आहे. शून्यातनं मी विश्व निर्माण केलेलं आहे शिवसेना महिला आघाडीचं. कारण मी खूप कष्ट अनगिनत माझे आंदोलन आहेत, माझ्या स्वतःवर अनगिनत आंदोलनाच्या केसेस आहेत. 5 वेळेस मी तडीपार ह्या केसेसच्या माध्यमातून झालेली आहे. रोड, लाईट, पाणी, एखाद्या बाईला मारलं, नवऱ्यानी पेटून दिलं, अशा आंदोलनांमधनं मी तडीपार झालेली आहे. त्याच्यामुळं मला कुणीच नाही आजपर्यंत मला या लोकांनी कुणी पत्र काही काढलं नाही ना माझ्या विरोधात कुणी काही बोललं नाही, बिलकुल नाही. आता माझं जन्म आहे 22/8/72 म्हणल्यानंतर आता मी 53 वर्ष माझं रनिंग चालू आहे. आणि शेवटी किती काही केलं तरी माणूस थकतो, लक्षात घ्या. माझा मुलगाही मोठा झाला, तो बाहेर शिकायला असतो, माझे मिस्टरही थकलेत, घरामध्ये दुसरा कोणाचा आधार नाहीये. फक्त आता उणीव म्हणजे असं नाही का की आपल्याला जो पाहिजे तो जो सपोर्ट भेटला असताना, एक सर्वसामान्य महिला जी या क्षेत्रामध्ये राजकारणामध्ये जर येते तर तिला तिच्या माग खंबीरपणे कोणी साथ देणार असतं तर आज स्मिता अष्टेकर दुसरे कुठेतरी असती. जर माझा नवरा, माझा सासरा, माझे वडील या क्षेत्रात असते ना तर मला खूप मोठं बॅकिंग मिळालं असतं. असं काहीच नाहीये. मी एकटीच या राजकारणात आले, लोकांची सेवा करत गेले, समाजकार्य करत गेले. पण कसं असतं, काही गोष्टी कुणाला नाकापेक्षा मोती जड नको असतो, त्या लोकांनी खच्चीकरण केलं आणि स्मिता अष्टेकर संपवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. पण त्या परमेश्वराचा आशीर्वाद आहे की जे मोराला नाचायला शिकवायचं गरज नसती, वाजायला लागले की अंगात येतं. कुणी बायका कंप्लेंट घेऊन आल्या, कुठून काही झालं तर मग मी पटकीने जाते, ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करते. हा असा प्रवास माझा अजून चालू आहे. आताची गोष्ट मी काहीच एवढं डोक्यात आत्ताच्या शिवसेनेविषयी मी काही अभ्यासच करत नाहीये, कारण मला ते पटत नाहीये. जे आहे ती वस्तुस्थिती मी तुम्हाला सांगायला पण घाबरणार नाहीये. जे हिंदुत्व, जे देवासाठी धर्मासाठी भांडणारी शिवसेना होती, तसे लोक आता तिथं असं आहे मला असं वाटत नाही, किंवा मग तो मुद्दा धरून चालतायत का नाही असंही वाटत नाही. म्हणजे काय आता यांच्याविषयी बोलावं का नाही तेच आता मला प्रश्न पडलाय, काय बोलावं सांगताच येत नाहीये काही.
सामान्य कार्यकर्त्यांना.
100% बाळासाहेब आज असते ना तर आज शिवसेना काय आणि हे सैनिक सोनं झालं असतं आमचं, सोनं. आमच्यावर कधीच अन्याय झाला नसता. आणि शिवसेनेत जे गलिच्छ पद्धतीचे लोक आता सध्या जमायत हे लांबवर कुठं नसते. म्हणजे तुम्हाला फक्त बोलता येतं म्हणून तुम्ही प्रवक्ता, म्हणून तुम्ही उपनेते, मग आम्हाला ठोकता येतं, मग आम्ही काय पाहिजे असं नाही. खूप भयंकर जुन्या भयंकर अभ्यासू महिला शिवसेनेकडं आजही आहेत, पुण्यात आहेत, मुंबईमध्ये आहेत. त्या बायकांना तुम्ही पद द्या, त्यांना फ्रंटला आणा. घाणेरडे आपल्याच पक्षावर, आपल्या बाळासाहेबांवर ॲलिगेशन केलेले, त्यांना म्हातारड बितारड उडतंय, पतंग उडव, हा तू पतंग उडव, तुझ्या बापाला ढील द्यायला लाव, काय ते असं बोलणार आहे, आई बसली आणि हनुमान उडत गेला, असे घाण लोक नाही नाही नाही, ते माझ्या तत्वात नाही. त्याच्यापेक्षा मी घरात बसून चुलीपुढे भाकऱ्या भाजीन आणि पोरग मोठं करीन. एक साधी बाई म्हणून सांगू का, मी तर समजा राजकारणात खूप नंतर, समजा असं समजायचं स्मिता अष्टेकर एकदम सिंपल बाई घरातली, हे ना धंदा धंदा मांडला यांनी, बिझनेस बिझनेस. आपल्याला कोणापासून फायदा आहे, त्याला घ्या आपल्याजवळ, त्याला लगेच पद द्या, त्याचा खर्च भागवा, त्याला आपल्या विरोधात जे आहेत ना त्यांच्यावर घाणेरडे ॲलिगेशन करायला लावा, व्यासपीठावर त्यांच्याविषयी घाण बोलायला लावा. म्हणजे असं सुपारी बहादर राजकारण चाललेलं आहे. असलं राजकारण बाळासाहेब असताना कधी घडलं नाही, ते आम्हाला नकोय. म्हणून एक साधी गृहिणी म्हणून कळतंय की आज नगरसेवक पण निवडून द्यायचा ना तर तो आता जनता बघते आम्हाला किती पैसे देईल, कारण जनतेला माहिती आहे निवडून जाणार, हा तिथं छापणार, हा मग याला आता तोडा, मग जनताच आता पैसे मागते, कारण हे बघतीये जनता तुम्ही किती खालच्या पातळीवर जाताय, तुम्ही किती पैसा वाटताय किंवा किती टेंडर मधनं किती पैसा कमवताय. म्हणजे धंदा होऊन गेलाय राजकारणाचा. इथं समाजकार्याला शून्य शून्य किंमत राहिली आता. त्याने का समाजसेवक आहेत खूप मोठे, ही समाजसेविका आहे, आता हे असा प्रकार नाही राहिला, आता बिझनेस सगळीकडे धंदा झालाय, धंदा.